श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पांचे आगमन यावर्षी दोन हजार चोवीस सात सप्टेंबर शनिवार रोजी होत आहे. अनेक जण आपल्या घरामध्ये, आपल्या सोसायटीत, आपल्या मंडळात, आपल्या गल्लीमध्ये गणपती बाप्पांची स्थापना नक्कीच करणार आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या चतुर्थी श्री गणेश चतुर्थी असे म्हटले जाते. याच दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला होता. गणपती बाप्पांनी जन्म घेतला होता. शिवपार्वतींचे पुत्र आहे श्री गणेश. देवांमध्ये प्रथमेश आहे श्री गणेश. विघ्नहर्ता आहे श्री गणेश. भक्तजन आपल्या घरात मोठ्या आनंदाने आपल्या घरात बाप्पाला घेऊन येतात. काही जण आपल्या मंडळामध्ये, गल्लीमध्ये, सोसायटीमध्ये आपल्या बाप्पाला स्थापित करतात. त्या व्यक्ती, जी व्यक्ती आपल्या घरात, मंडळात, सोसायटीत, आपल्या गल्लीत छान असं आपल्या बाप्पाला स्थापित करते, मनोभावे त्या बाप्पाची आपल्या सेवा करते, त्यांच्या जीवनातील सर्व संकटे, दुःख, दारिद्र्य गणपती बाप्पा नक्कीच दूर करतात. त्यांच्या सर्व मनोकामना छान पूर्ण होतात. रिद्धी सिद्धीचे दाता आहेत, बुद्धीचे दाता आहेत गणपती बाप्पा. चौसष्ट कलांचे अधिपती आहेत गणपती बाप्पा. तर अशा सर्व सिद्धी गणपती बाप्पांना आपण आपल्या घरात, सोसायटीत, मंडळात, गल्लीत स्थापित आपण करणार आहोत या सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला. तर या सात सप्टेंबर दोन हजार चोवीसचा गणपती बाप्पा स्थापण्याचा शुभ मुहूर्त काय आहे आणि त्याचबरोबर मी तुम्हाला या दिवसापासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत एक छान असा उपाय सांगणार आहे. यामुळे तुम्हाला धनप्राप्ती होईल आणि तुमच्या घरात जर धनहानी होत असेल तर हा उपाय सर्वांनी मी म्हणेल नक्की करा. तर कोणता उपाय करायचा आहे आणि गणपती बाप्पाचा स्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे जाणून घेणार आहोत या व्हिडिओ म्हणून मधून म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा ओम गण गणपते नमः, नाहीतर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, हा मंत्र जरूर कमेंटमध्ये ज लिहा. तर यावर्षी दोन हजार चोवीसचा गणपती स्थापनेचा शुभ मुहूर्त आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार रोजी सकाळी अकरा वाजून सात मिनिटांपासून ते दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. पण यावर्षी श्री गणेश स्थापनेचा तसा पाहिला गेला तर संपूर्ण दिवसच हा शुभच आहे. आदल्या दिवसापासून म्हणजे हरतालिकेच्या दिवसापासून चतुर्थी ही तिथी सुरू होत आहे. तर तुम्ही गणपती बाप्पांना आदल्या दिवशी आणून ठेवलं घरात आणि दुसऱ्या दिवशी अगदी तुम्ही पहाटेपासून आपल्या घरात गणपती बाप्पांची स्थापना केली. अगदी पहाटे चार वाजेपासून जरी तुम्ही पहाटेपासून पहाटे लवकर उठून आंघोळ वगैरे करून शास्त्रशुद्ध पद्धतीने आपल्या घरात गणपती बाप्पाची आपल्या घरात स्थापना करू शकता, मंडळात स्थापना करू शकता, गल्ली सोसायटीत, म्हणजे जिथं जिथं गणपती बाप्पा विराजमान होणार आहे तिथं तिथं तुम्ही सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला पहाटेपासून आपल्या घरात बा बाप्पाची स्थापना करू शकता. आता थोडा वेळ झालाच तुम्हाला तर संध्याकाळी पाच वाजेपासून पाच वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत तुम्ही गणपतीची स्थापना करू शकता. सात सप्टेंबर दोन हजार चोवीसला शनिवार रोजी संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी चतुर्थी ही तिथी संपत आहे, म्हणून बाप्पाची स्थापना सर्वांनी पाच वाजून सदोतीस मिनिटांच्या आतच आपल्याला म्हणजे पाच वाजेपर्यंत, अगदी पहाटे चार वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही बाप्पाची स्थापना आपल्या घरात, मंडळात, सोसायटीत केव्हाही या वेळेत करू शकता. अगदी साडेपाच नंतर करू नका, चतुर्थी तिथी संपत आहे. तर या गणपती बाप्पाच्या उत्सवात म्हणजे गण गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला एक उपाय करायचा आहे. गणपती बसेपासून गणपती उठेपर्यंत केव्हाही हा उपाय तुम्ही करू शकता. विसर्जन होईपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. तुमच्या घरात गणपती बसवत असाल किंवा नसाल बसवत तरी देखील हा उपाय करू शकता. प्रत्येकाच्या घरात, आपल्या देवघरात श्री गणेशाची लहान का होईना मूर्ती असते. बाप्पा कणाकणात आहे. तुम्ही मातीची मूर्तीची स्थापना ह्या दहा दिवसात करत असाल तर तिथं सुद्धा हा उपाय केला किंवा तुम्ही देवघरात आपल्या गणपती बाप्पा समोर जरी हा उपाय केला अतिशय फलदायी ठरणार आहे. प्रत्येकाने हा उपाय करा, प्रत्येकाला धनप्राप्ती होईल आणि जी काही तुम्हाला आर्थिक नुकसान होत असेल, पैसा टिकत नसेल, घरात वादविवाद असतील, म्हणजे पैशांविषयी आर्थिक तुम्हाला टंचाई असेल तर हा उपाय प्रत्येकाने करा. पैशांचा ओघ वाढेल आणि पैसा तुमच्याकडं कुठून ना कुठून मार्गाने येत राहील, म्हणजे चांगल्या मार्गाने तुमच्याकडं पैसा येईल आणि तो टिकून राहील. आपण बाप्पाच्या पूजेसाठी बरीच सामग्री साहित्य वापरत असतो. कापूर, श्रीफळ, दुर्वा, फुले, धूप, दीप, इतर म्हणजे उत्तर, अत्तर, लवंग, पानाचा विडा, दोरा, मोदक, मिठाई, वस्त्र, हळदी, कुंकू, गुलाल, पाच प्रकारची फळं, शेंदूर, सुपारी, बऱ्याच वस्तू साहित्य आपण पूजेत घेत असतो आणि बाप्पाची, गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी हे साहित्य वापरून आपण बाप्पाची पूजा करत असतो विधीनुसार. अशा वेळी धनप्राप्तीसाठी आणि धनहानी होऊ नये म्हणून देवांजवळ आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे, ती म्हणजे तुम्हाला हे साहित्य वापरून आपण देवांची तर षोडशोपचारे पूजा करणारच आहोत, पण देवांची पूजा झाल्यानंतर, स्थापना झाल्यानंतर हा आपल्याला उपाय करायचा आहे. तर देवांजवळ तुम्हाला ठेवायचे आहे ते म्हणजे अकरा रुपये.
हा उपाय जरी तुम्हाला साधा सोपा वाटत असेल पण या उपायाने बऱ्याच लोकांच्या जीवनात पैसा, धन, सुख, समृद्धी येऊ लागलेले आहे. म्हणून हा उपाय प्रत्येकाने करा. मी दरवर्षी करते म्हणून सांगते तुम्हाला. तर आपण श्री गणेशाच्या चरणी अकरा रुपये अर्पण करायचे आहे, ठेवायचे आहे. अकरा रुपये अर्पण करताना त्यात एक रुपयाचा सिक्का अवश्यच ठेवायचा आहे. म्हणजे दहा रुपयाची नोट घेतली तुम्ही आणि त्यावर एक रुपया ठेवला किंवा दहा रुपयाचं नाणं आणि त्या रो दहा रुपयाच्या नाण्यावर एक रुपयाचा नाणा नाणं हे आपल्याला असायलाच हवं. ज्यांना शक्य असेल त्यांनी एकावन्न रुपये, एकवीस रुपये, एकशे एक रुपये, म्हणजे तुमची मर्जी, तुम्हाला बाप्पाजवळ किती आनंदाने पैसे ठेवायचे आहे तर तेवढे पैसे तुम्ही श्री गणेशांच्या चरणी ठेवायचे आहे. आणि जोपर्यंत गणपती उठत नाही, गणेशाचं विसर्जन होत नाही तोपर्यंत हे रुपये, हे पैसे त्याच ठिकाणी ठेवायचे आहे. जरासं कोपऱ्याला ठेवून दिलं, पाटाखाली थोडं ठेवून दिलं तरीही चालेल, म्हणजे कुणाचा हात लागणार नाही आणि ते पैसे तुम्हाला उचलायचे नाही तिथून. रोज श्री गणेशाची विधिवत पूजा करायची आहे. शक्य झाल्यास रोज गणपती स्तोत्राचा, म्हणजे हा उपाय करताना फक्त अकरा रुपये ठेवून चालणार नाही, एकवीस रुपये ठेवून चालणार नाही, त्याबरोबर आपली मनाची सुद्धा मनापासून गणपती स्तोत्राचा पाठ नित्य नियमाने करायचा आहे. आपल्याला गणपती अथर्व शीर्षाचा <coughs> गणपती अथर्व शीर्षाचा पण पाठ रोज नित्य नियमाने करायचा आहे. हा उपाय करताना रोज जर तुम्ही अथर्व शीर्ष, गणेश स्तोत्र किमान एक वेळा, कोण कुणी कुणी तर अथर्व शीर्ष अगदी अकरा वेळा, एकवीस वेळा रोज नित्य नियमाने पठण करता. तुम्हाला एवढं नाही जमत ना, किमान एक वेळा तरी गणपती स्तोत्र आणि अथर्व शीर्ष एक वेळा नित्य नियमाने बोलायचं आहे. सकाळी बोला किंवा संध्याकाळी श्रवण केले तरी चालेल. या उपायापासून खूप लवकर फळ आपल्याला मिळते. हा उपाय फक्त अकरा रुपये ठेवून संपलेला नाही, तर जेव्हा आपण गणेशाचं विसर्जन करू तेव्हा अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे रुपये जे आपण गणेशाच्या चरणी ठेवले होते ते उचलून घ्यायचे. आपल्या बाप्पाचं विसर्जन झालं, विसर्जन करून आल्यानंतर आपण ते पैसे उचलून घ्यायचे आहे आणि आपल्या धन ठेवण्याच्या जागी किंवा तुमची पर्स असेल त्यात तुम्हाला ते पैसे ठेवायचे आहे. त्यावेळी श्री गणेशांना म्हणजे गणपती बाप्पाला मनोभावे प्रार्थना करून घ्या. आपल्या जीवनातील धन समस्या, सर्व समस्या दूर करण्याची विनंती आपण करायची आहे. आपल्या जीवनामध्ये धन आगमन व्हावे, पैशांचं आगमन व्हावं यासाठी श्री गणेशाची आपल्या आयुष्यात सुख प्राप्ती व्हावी, शांतता प्राप्ती व्हावी. म्हणजे पैसाच फक्त सर्व काही नसतं तर पैशाबरोबर आपल्याला सुख, शांती, समाधान, आनंद, आरोग्य हे सुद्धा मिळायला हवं. म्हणून आपल्या बाप्पाला प्रार्थना करायची आहे, मनोभावे विनंती करायची आहे आणि आपल्या जीवनामध्ये धन आगमन व्हावं, पैशांचं आगमन व्हावं यासाठी श्री गणेशाची प्रार्थना करून मागणं, जे मागणं असेल तुम्हाला ते मागून घ्यायचं आणि त्यानंतर मोठ्या निष्ठेने श्रद्धेने आपल्या धन ठेवण्याच्या जागी तुम्हाला ते पैसे ठेवून द्यायचे आहे. तुमचे पाकिट असेल, पर्स असेल, कपाट, कॅश बॉक्स असेल, तिजोरी असेल, ज्या ज्या ठिकाणी तुम्ही तुमचे धन, पैसा, सोनं नाणं ठेवता अशा ठिकाणी तुम्हाला हे अकरा रुपये ठेवून द्यायचे आहे. नीट सांभाळून ठेवा. गणपती बाप्पांचा दहा अकरा दिवसांचा अखंड आशीर्वाद आहे त्या दहा अकरा रुपयांमध्ये. संपूर्ण वर्षभर यातील एकही रुपया खर्चायचा नाही आपल्याला. पैसे खर्च करू नका, नीट जागी ठेवून द्या. आणि ज्या ज्या वेळी विनायक चतुर्थी, संकष्ट चतुर्थी, महिन्यातून दोन चतुर्थी येतात तेव्हा हे पैसे सकाळी स्नान केल्यानंतर श्री गणेशांच्या पूजेमध्ये त्यांच्या समोर त्यांच्या चरणांजवळ ठेवायचे आहे व अगदी वर्षभर अशाच पद्धतीने दर महिन्याला विनायक चतुर्थी, संकष्ट चतुर्थी हे पैसे गणपतीच्या चरणी दर महिन्याला विनायक चतुर्थी, संकष्ट चतुर्थीला ठेवायचे, पूजा करायची, हळदी कुंकू वाहून बाप्पाची त्या पैशांची पूजा करायची, प्रार्थना करायची, तुम्हाला जे मागणं मागायचं ते मागून घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी ते पैसे पुन्हा तिजोरीत मूळ जागी जिथे ठेवलेले तिथं सांभाळून नीट ठेवून द्यायचे. ज्यांना जमेल त्यांनी श्री गणेशाचे संकष्ट चतुर्थीचे व्रत अवश्य करा. या उपायामुळे तुम्हाला फळ लवकरात लवकर मिळेल, घरात सुख, शांती, समाधान, आनंद, आरोग्य येईल आणि विनाकारण खर्च होत असेल तो सुद्धा कायमचा थांबेल, पैशांची बचत होईल, पैसा टिकून राहील, बरकत होईल, पैसा घरात कोणत्या ना कोणत्या मार्गाने चांगल्या मार्गाने येत राहील, लक्ष्मी कायमची टिकून राहील. तुम्ही तुमच्या मेहनतीचा पैसा कमवलेला पैसा त्यात बरकत येईल आणि माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होईल. गणपती बाप्पाची कायम तुमच्यावर कृपा राहील. अशाच पद्धतीने तुम्ही दरवर्षी हा उपाय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.